नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात आपण ताजा अंदाज बघणार आहोत. आपण या ठिकाणी बघतो की उत्तर भारतामध्ये WD आहे, परंतु त्याचा प्रभाव आता कमी होऊ लागला आहे आणि नव्याने एक WD सक्रिय होतोय. एकूणच आपण बघतो की कर्नाटक, केरळच्या दरम्यान देखील ढगाळ परिस्थिती आहे. महाराष्ट्रात देखील ढगाळ परिस्थिती वाढली आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला देखील वादळी परिस्थिती आहे. आपण महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर बघतो आपण रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड या काही भागामध्ये मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती आहे. त्याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील मोठी ढगाळ परिस्थिती आहे. आपण आज 18 तारखेला बघतो मराठवाडा, विदर्भ, छत्तीसगड, ओरिसा, तेलंगणा या काही राज्यांमध्ये उष्णतेची लाट आहे. उद्या देखील ही लाट कायम असण्याची शक्यता आहे. या लाटेचा प्रभाव जवळपास 20 तारखेपर्यंत असेल. हिचं प्रमाण थोडं 21 तारखेला कमी होईल. पूर्व भारताकडे पावसाळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे उष्णतेमध्ये घट होईल. मात्र पुन्हा एकदा आपण 24 तारखेनंतर बघतो की राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र या ठिकाणी पुन्हा उष्णतामान वाढण्याची संकेत आहेत. त्यामुळे जरी उष्णतेत घट झाली आणि पावसाचं प्रमाण जर कमी राहिलं तर पुन्हा उष्णतेत वाढ होण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलनुसार आपण बघतो की उत्तर भारतातला WD आता काही अंशाने कमी होतोय, परंतु पूर्व भारताकडे WDचा प्रभाव वाढतोय आणि थोडं दक्षिणेत केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण आहे. 19 तारखेला मात्र भारतात पावसाळी प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. 20 तारखेपासून मध्य भारतावर थोडी ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं अनुकूल वातावरण तयार होण्याचा अंदाज GFS मॉडेलने दिला आहे. 22 तारखेला आपण बघतो मध्य भारत आणि पूर्व भारतात पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा संकेत GFSने कायम ठेवला आहे. तीच पावसाळी परिस्थिती बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी राज्यांमध्ये 23 तारखेला कायम राहण्याची शक्यता आहे, कारण एक बिहार आणि झारखंडच्या वर एक सायक्लोनिक स्थिती निर्माण होणार आहे.
मात्र या परिस्थितीचा प्रभाव 24 तारखेपर्यंत राहील, नंतर तो कमी होत जाण्याची शक्यता आहे. आपण बघतो 25 तारखेला याचा प्रभाव दक्षिण भारतात थोडा राहिला तरी तो कमी होतोय. दरम्यान बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पुन्हा एक चक्राकार स्थिती निर्माण होते, त्यामुळे तिचा प्रभाव कसा बदलत जातोय त्यावरही आपण लक्ष ठेवणार आहोत. दरम्यान आपण बघतो केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात देखील ढगाळ वातावरण कायम राहणार आहे. उत्तर भारतात नव्याने WD सक्रिय होऊ शकतात, परंतु अति उत्तरेला. मात्र एक लक्षात ठेवा, 31 मार्च नंतर WDचा प्रभाव हा अतिशय नगण्य असतो किंवा तो कमी प्रमाणात असतो. जवळपास 19 म्हणजे उद्यापर्यंत तरी पावसाळी वातावरणाचा फारसा काही प्रभाव नाही. मात्र आपण बघतो मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, झारखंड या काही राज्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती 20 तारखेपासून निर्माण होऊ शकते आणि विदर्भातही ढगाळ परिस्थिती वाढू शकते असा अंदाज आहे. 21 तारखेलाही याच राज्यांमध्ये पावसाळी प्रभाव राहील. विदर्भात हलका प्रभाव त्याचा जाणवतोय, परंतु महाराष्ट्रावर याचा प्रभाव ECMW मॉडेलने कमी दाखवला आहे. 22 तारखेला थोडं विदर्भाच्या काही जिल्ह्यांच्या पूर्व भागामध्ये पावसाळी प्रभाव वाढू शकतो आणि संपूर्ण पूर्व भारतामध्ये देखील पावसाळी प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. 23 तारखेला देखील पूर्व भारतामध्ये पावसाचा जोर राहील, मात्र दरम्यानच्या काळात WD अस्तित्वात असणार नाही. जवळपास हे वातावरण 24 तारखेपर्यंत पूर्व भारतात राहण्याची शक्यता आहे. केरळ आणि कर्नाटकच्या काही भागात राहण्याची शक्यता आहे. या वातावरणाचा प्रभाव 25 तारखेला कमी होईल. एकूणच आपण मार्चच्या अगदी 31 तारखेपर्यंत जरी नजर टाकली तरी महाराष्ट्रामध्ये समाधानकारक पावसाचं कुठलंही वातावरण मार्चमध्ये निर्माण होताना दिसत नाही. मला असं वाटतं की अनेक वर्षापासून आम्ही अंदाज देतो, परंतु पहिलं असं वर्ष आहे की जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये वातावरण कोरडं राहिलेलं आहे आणि ही तशी चिंताजनक गोष्ट आहे. मात्र सरासरी या 3 महिन्यात केवळ 2% पाऊस पडत असतो, त्यामुळे तसा वार्षिक सरासरी पावसावर त्याचा फार विपरीत परिणाम होणार नाही. मात्र उष्णतामान वाढण्यासाठी ते कारणीभूत ठरू शकतं, त्यामुळे मान्सूनवरही त्याचा निगेटिव्ह परिणाम होणार नाही.
उद्या देखील महाराष्ट्रामध्ये हलक्या स्वरूपाची ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. 19 तारखेलाही महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब हा 1007 हेक्टापास्कलपर्यंत कमी होत असल्यामुळे ढगाळ परिस्थिती, विरळ पावसाची शक्यता आहे. आपण 20 तारखेलाही बघतो की कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रात असल्यामुळे ढगाळ परिस्थिती 20लाही कायम राहील. विदर्भाच्या आजूबाजूने मध्य प्रदेश, छत्तीसगडला पावसाळी परिस्थिती असल्यामुळे थोडं विदर्भाच्या काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस हा 21 तारखेला होऊ शकतो. थोडं गोंदिया, गडचिरोली किंवा चंद्रपूरच्या काही तालुक्यांमध्ये पावसाळी परिस्थिती 21ला उशिरा होण्याची शक्यता आहे. शिवाय 22 तारखेलाही त्याचा थोडा परिणाम काही भागात राहण्याची शक्यता आहे. मात्र एकूणच हे वातावरण फारसं प्रभावीपणे बनेल असं दिसत नाहीये. <clears throat> त्यामुळे मार्च महिना हे फार समाधानकारक अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार केलं असं वाटत नाही. मात्र एकूणच आपण जर असं बघितलं तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हा वार्षिक सरासरीच्या 2% पावसाचा कालावधी आहे. त्यामुळे जरी या कालावधीत पाऊस झाला नाही तरी त्याचा तसा वार्षिक सरासरीवर फारसा विपरीत परिणाम होणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.